सुंदर मैदानात द्या. अहो फडके शेट होते तेव्हा पंजाबवरनं चित्ता आणलेला. हे राहुरी म्हणजे महाराष्ट्रातनं झालेत. इकडे उदयदादा पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा आणि अर्जुन आला. चला हा इकडे गाडी आली. बऱ्याच जणांनी बैलगाडी शौकीनांनी या ठिकाणी अंदाज लावला होता की ही गाडी पळली पाहिजे, गाडी पळते, परंतु एवढे जण मागे जायचे काही गरज नाही.
आयोजक हे सगळे पब्लिक मागे काढायचे, फक्त बैल आणि त्याच्याबरोबर असणारे ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर एवढं जात जातील. आयोजकांनी सगळं पब्लिक बाहेर काढा आणि नाही तर आसोडाचा वापर करा तिथं. त्यांना सांगून.